दुकान मालकोड मोहम्मद अब्दुल उपोषणाला बसलो.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळाच्या जागी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की कोण कुणाची जागा हडप करताय, कोण कुणाची खरेदी करताय, जेवढी खरेदी दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त जाग्यावर कब्जा करताय, अशा प्रकारची माहिती या उपोषणकर्त्याकडून आपल्याला मिळालेली आहे. बघा, तीनशे ब्याऐंशी ऑब्लिक चार झिरो तीन या जागेवर वार्ड क्रमांक दोनशे छत्तीस या जाग्यावर एका कार्यकर्त्यानं म्हणजे अमृत पंढरी घोडके, राजेंद्र पंढरी घोडके यांनी जागा विकलेली होती आणि ती जागा विकली मोहम्मद अब्दुल वाजिद यांना जागा विकली. पण हे वा जागा जी आहे ती जागा जागा जी विकली, जागा विकली कमी प्रमाणात, म्हणजे जागा विकली एकोण एकोणपन्नास पॉईंट त्र्याहत्तर चौरस मीटर, पण कब्जा केला जातोय सत्याहत्तर पॉईंट सत्तेचाळीस चौरस फुटावर, असं त्यांचं मत आहे. की नेमकं कशा पद्धतीनं ही जागा हडप करण्याचा प्रयत्न होत आहे ते आपण संबंधिताला विचारूया. नेमकं काय केलं बाबा, जागा कुणी विकली नेमकी?
सर, जागा आपल्या आता राजेंद्र पंढरी घोडके आणि अमृत पंढरी घोडके हे व्यसनी होते.
हां हां
त्यांच्या नावाचा गैरफायदा घेऊन या लोकांनी मोठ्या प्रमाणात खोटे रजिस्टर दाखवून पूर्ण पाठमागली जागा हडप केली आणि आपल्याला ही जागा महाराष्ट्र शासनातर्फे विजयंती वडार समाजात गावठी जमीन राहण्यासाठी दिली असता त्या ठिकाणी खरेदी विक्री होत असता नसताना देखील या लोकांनी खरेदी करून घेतली आहे.
बर बर हां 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 हां
तर आपले म्हणणं एवढंच आहे, तुम्ही खरेदी जेवढे प्रमाणे घेतले त्याप्रमाणे तुम्ही घ्या, परंतु महागडली पूर्ण जागा ती तुम्ही ताब्यात घेतली ती सोडून आम्हाला परत आम्हाला जमीन द्यावं.
हां म्हणजे जेवढी तुमच्या आजोबानं पंजोबानं किंवा वडिलांनी जी जागा विकलेली आहे ती रीतसर विकलेली जागा त्यांनी घ्यावी, पण उर्वरित जी जागा आहे त्या जाग्यावरचा कब्जा सोडावा आणि त्यांनी ती जागा वापरायची बंद करावी, ती जागा सोडून द्यावी, याच्यासाठी तुम्ही उपोषणाला बसला.
हां हां घ्यावी. हां, कब्जा सोडावा, बंद सोडून द्यावे परत. हा,
आता संबंधिताला विचारल्यावर काय म्हणले त्यांनी?
संबंधितांना म्हणले तुम्ही काय करायचे करा, कुठं जायचं तिथं जावा, सगळी जागा माझ्या नावावर आहे, तुमची काही संबंध नाही, असं आपल्याला धमकावून पोलीस लोकांची धमकी देतात आणि आपल्याला पोलिसांकडनं बी दबाव पडला आलेला आहे.
हां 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 बर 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 काय म्हणतात पोलीसवाले?
होय, पोलीस आले म्हणते तुमच्या कोर्टात दावा दाखल असताना तुम्ही दावा संदर्भात असं काय तक्रार करता, तुम्ही कोर्टातनं निकाल आणा आम्हाला.
हां हां हां
सरळ सरळ सर आमची जागा एवढे शिल्लक असताना त्यांच्या खरेदी खतापेक्षा जास्त जास्त असून तरी आम्हाला त्या कब्जात दावा मिळून देत नाहीत ते पोलीस लोक.
बर
त्या मानण्यासाठी आम्ही बसलो उपोषणाला.
आता कलेक्टर साहेबांनी कोणी दुसऱ्या लोकांनी आले होते का तुमच्याकडे कोण विचारायला?
आत नाही, कोणी आले नाहीत.
हां
कलेक्टर साहेबांनी बोलवून घेतले, चौकशी करू म्हणले.
हां
खरं आता उपोषणाचा पाचवा दिवस आहे तरी काही चौकशी झाली नाही.
बर.
अ,
संबंधित उपोषणकर्त्याचा एक टेबल आहे, त्या टेबलवरचं कोण आलं का तुमच्याकडे?
अ. नाही आले नाही, कोणी आले.
पाचवा दिवस आहे, अद्याप कुणी आलेलं नाही.
पाचवा दिवस आहे, आलेला नाही.
तुमची मागणी काय शेवटी?
आपली जागा ही महाराष्ट्र शासनाने दिलेली गावठी जमीन आम आपल्याला परत वडार समाजात राहण्यासाठी देण्यात यावी.
हां,
त्यांचे खरेदी खत का असेल ते रद्द करण्यात व्हावे.
मग कुणी घेतली बरं जागा खरेदी?
हे मोहम्मद अब्दुल पिता हाकीम काजे
हां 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 मोहम्मद अब्दुल, हां
पिता म हा हाकीम काजे सिटी हा सिटी सर्वे नंबर चारशे तीन आणि तीनशे ब्याऐंशी असे उल्लेख आहे.
बर बर त्यांनी जमीन घेतली. बर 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 बर. तर संबंधिताचं म्हणणं असं आहे की जे अमृत पंढरी घोडके, राजेंद्र पंढरी घोडके यांनी जी जागा खरेदी करून दिलेली आहे ती जेवढी जागा खरेदी करून दिलेली आहे तेवढीच जागा खरेदी करून घेणाऱ्या माणसाने घ्यावी आणि बाकीची जी जागा आहे ती मोकळी जागा आम्हाला जिल्हा अधिकाऱ्याने राहण्यासाठी दिलेली आहे, त्याची खरेदी करता येत नाही. ज्या जागेवर खरेदी करणाऱ्या व्यक्तीने कब्जा केलेला आहे ती जागा मोकळी करून आमच्या ताब्यात द्यावी, एवढीच आमची रास्त मागणी आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः चौकशी करून योग्य न्याय द्यावा आणि आमची जागा आम्हाला राहण्यासाठी परत करावी, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. तर बघू जिल्हाधिकारी साहेब नेमकं काय करतात ते, याकडेच आता आमचं लक्ष आहे, सर्व जिल्ह्याचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये घोडके कुटुंबाला न्याय मिळेल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर.